नमस्कार मित्रांनो, आजचा जो प्रश्न आहे तो आपल्या सबस्क्रायबरनं विचारलेला आहे. कर्क राशीचं अस्थिर मन का असतं, त्यावर काही उपाय आहे का? तर त्यावर आज आपण आज ब्लॉग बनवणार आहोत. तर कर्क राशीचं अस्थिर मन आता शांत होणार. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो तुमचं मन सतत काही ना काही विचार करतंय. कधी काळजी, कधी भूतकाळ, कधी प्रेमाची आठवण, कधी नात्यामधली घुसमट. जर तुम्ही कर्क राशीचे असाल तर हे अगदीच सामान्य आहे. पण प्रश्न आहे, यावर उपाय काय? आता मित्रांनो, हे मी तीन ते चार भागामध्ये वेगवेगळ्या ह्याच्यात डिवाईड केलेलं आहे. तर आपण पहिला भाग बघणार आहोत, पार्ट वन, कर्क राशीचं मन का अस्थिर राहतं? कर्क राशी चंद्राची अधिपत्याखाली येते आणि चंद्र म्हणजेच भावना. भावनांच्या लाटावर तरंगण म्हणजेच कर्क राशीचं मन. एखादी लहानशी गोष्ट मनाला लागते आणि ती दिवसभर डोक्यात फिरत राहते. उदाहरणार्थ, तुमचं मन कोणी तू खरंच योग्य आहेस का असं एक वाक्य म्हणाल तर ते वाक्य तुमच्या डोक्यात तीन दिवस घुटमळतं. इतरांसाठी ती छोटी गोष्ट असते, पण तुमच्यासाठी ती भावनिक जखम असते. आता नंबर दोनचा भाग. आता ह्यावर उपाय काय? जर सायकोलॉजिस्टिक दुसरीनं दृष्टीनं जर पाहिलं तर मनाचा संवाद, इमोशनल लेबलिंग. ह्याच्यामध्ये काय असतं हे इमोशनल लेबलिंग? जेव्हा मन गोंधळलेलं असतं तेव्हा भावना नावाने ओळखावा. उदाहरणार्थ, मला भीती वाटते, मला दुर्लक्षित वाटते, हे केल्यावर मन लगेच सावरायला लागतं. रिपॅरेंटिंग मेडिटेशन. डोळे बंद करून लहान वयात स्वतःला समोर आणा आणि म्हणा, मी तुझ्यासोबत आहे, मी तुला समजतो. उदाहरणार्थ, एक स्त्री रोज ऑफिसमधून आल्यावर मन अस्वस्थ व्हायचं. तिने दररोज ह्या ध्यानाने स्वतःला समजावलं की तीन आठवड्यात ती आतून शांत झाली. पार्ट थ्री, इमोशनली स्वतःला हिलिंग करा, म्हणजेच मनाला औषध देणे. ओकेन व्हिज्युअलायझेशन, म्हणजेच डोळे बंद करा, स्वतःला समुद्रात तरंगताना पहा, सगळ्यात विचारांना पाण्यात सोडा. ह्याने सबकॉन्शियस माइंड शांत होतो. हर्ट टचिंग अफर्मेशन द्या, म्हणजेच डाव्या हाताने छातीवर हात ठेवा आणि बोला, माझं मन सुरक्षित आहे, मला समजलं जातं. कर्क राशीचं हृदय हे त्यांच्या सगळ्यात नाजूक अंग आहे. नंबर चार, त्यांच्यासाठी कोणते क्रिस्टल्स आहेत ते वापरू शकतात भावनिक उपचारासाठी. मूनस्टोन. मित्रांनो, चंद्राशी जोडलेला क्रिस्टल. हे क्रिस्टल तुमच्या भावना शांत करतो. रात्री झोपताना उशाजवळ ठेवा. हातात घातले तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. ब्ल्यू लेस अगेट. जेव्हा तुमचं मन काही बोलू शकत नाही पण खूप काही वाटतंय तेव्हा हा क्रिस्टल संवाद शक्य करतो. ॲमेझॉनाईट म्हणजेच मनातली उप उलथापालथा शांत करतो. कर्क राशीच्या मूड स्विंगसाठी अतिशय उपयोगी आहे. टीप, या क्रिस्टलला पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात ठेवून चार्ज करा, म्हणजेच त्यांच्या प्रकाशात ठेवा.
आता आध्यात्मिक उपाय जर पाहिले तर चंद्र गायत्री मंत्र. मित्रांनो, ओम चंद्राय विद्महे अमृततत्वाय धीमहि तन्नो सोम प्रचोदयात रोज सकाळी अकरा वेळा म्हणल्याने भावनिक गुंतवणूक हळूहळू निवते. चंद्राचा बीज मंत्र म्हटला तरीही चालेल. आणि बेस्ट उपाय जो आहे तो महादेवाच्या याच्यावर पाणी टाका, दूध व्हा आणि मंत्राचा जप करा, काहीही प्रॉब्लेम नाही, हा बेस्ट उपाय आहे. त्याच्यानंतर मून चार्ज वॉटर, पाण्याचा ग्लास चांद्याच्या म्हणजेच पाण्याचा ग्लास चांदण्याच्या प्रकाशात ठेवा. सकाळी उठल्यावर ते पाणी प्या. हे भावनिक विषारी विचारापासून रक्षण करतं. पार्ट सहा जर पाहिला तर प्रॅक्टिकली डेली रुटीन्स तुमचा ठेवा. सकाळचं अफर्मेशन करा, आज मी माझं मन ऐकणार आहे, माझं मन माझा मित्र आहे. रात्रीचं लेखन सराव करा. जे काही तुमच्या मनात आहे ते एका कागदावर मांडा, जेणेकरून तुमचा गोंधळ होणार नाही. माझ्या मनाने मला आज काय सांगितलं जरा विचार करा. तुमच्या मनाचं तुमच्यावर किती प्रेम आहे. कर्क राशीचं मन अस्थिर नसून ते फक्त खूप खोल आहे. ते भावनांनी भरलेलं असतं. त्याला नाकारू नका, समजून घ्या. आणि जेव्हा तुम्ही स्वतःच्या भावनांना मिठी मारता तेव्हा तुमचं मन शांत होतं. आता मित्रांनो, जर तुमचं मन अस्थिर वाटत असेल तर आजपासून या उपायांची सुरुवात करा. कमेंटमध्ये लिहा, मी माझ्या मनासाठी वेळ देणार आहे. आणि हे करून पहा स्वतःच्या मनाला आणि फरक सांगा. जर पडला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.